नमस्कार, माझा गाव माझी शेती, My Village My Farm या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळची वेळ आहे, पाटाचं पाणी चालू आहे, रानात पाणी सोडलेलं आहे. इथं खूप छान दिसतंय म्हणून मी आले बघायला. हे पहा, तुम्हाला पण मी दाखवते. कुठेतरी रानात पाणी चालू आहे, इथून पाणी येते. या बाजूला मेथी घास आहे, हे पाणी चालू आहे. पहा, छान वाटतंय सकाळच्या उन्हामध्ये हिरवगार गवत, पाणी. आपण आता हळूहळू बापूंकडे चाललेलो आहोत. तर बापूंचं काय चाललंय त्यांना विचारू, त्यांचं काय काम चालू आहे. आता मला वाटतं मला ह्या पाण्यातनं जावं लागतंय पलीकडं, कारण
लेंडी खत घालायचं. काय घालायचं?
सगळीकडं पाणी दिलं आहे, चिखलच आहे. थोडा वेळ लागतोय, हळूहळू पाण्यात मला जावं लागतंय. जाऊ आपण. आले समोर बापू. काय आज पाणी चालू केले लवकर, काय चालू आहे रानात काम तुमचं बापू?
नमस्कार. या
जरा चिखलात नाही यायला वेळ लागतोय, बोला.
आपण आज नमस्कार. आज आपण आपल्या ह्या शेळ्यांसाठी केलेल्या मेथी घाससाठी पाणी देत आहोत. आणि ते पहा, आम्ही ते दोन वाफे शेळ्यांना गवत मेथी घासचं वापरलं आहे. आता हे दोन घासमधलं कट केलं आहे आणि हे पूर्वी आलेलं आहे, हे जे आपण कट करणार आहोत.
म्हणजे हे पूर्ण आहे आणि इकडचं काढलंय.
सध्या हां चाललंय. सध्या आजचा उद्देश आहे की आपण याच्यासाठी पूर्वी युरिया वापरत होतो आणि या युरियाचे तोटे आपल्या लक्षात आलेले आहेत. युरिया जेव्हा पाण्यात विरघळतो त्याचं नायट्रेटमध्ये रूपांतर होतं आणि हे नायट्रेट मानवासाठी किंवा प्राण्यासाठी हे अपायकारक आहे. त्यामुळं गर्भवती स्त्रिया, लहान मुलांच्या श्वसन संस्थेवर त्या नायट्रेटचा परिणाम होतो असं लक्षात आलेलं आहे.
म्हणजे बरोबर आहे की ह्याचं दूध त्यांनी खाल्ल्यावर
बऱ्याच वेळेला शेतकरी काय करतात, आपलं पीक भरपूर यावं म्हणून भरमसाठ युरिया वापरतात आणि आपले जे काही पाण्याचे स्रोत आहेत त्यामध्ये ह्या विरघळतो आणि नायट्रेटच्या रूपांतरात होऊन शरीराला अपाय व्हायला लागलेला आहे. त्यामुळं आम्ही काय ठरवलं, आत्ता युरिया अजिबात आपल्या शेतीमध्ये वापरायचा नाही. पिलू, युरिया वापरायचा का? वापरायचा का नाही? तर काय मोठ्यानं सांग, युरिया वापरायचा का?
मोठ्यानं म्हण.
काय वापरायचं मग? ते काय आहे? लेंडी खत. काय आहे?
हां, तर आम्ही तर ठरवलंच, पण आमचा हा जो नातू आहे त्यालासुद्धा आम्ही सांगितलं की आता आपण युरिया वापरायचा नाही, लेंडी खत वापरायचा. आणि हे लेंडी खत वापरून ह्या जे पलीकडचे दोन सारे आहेत, पलीकडे दाखवा, त्याला आम्ही लेंडी खत वापरले. अतिशय सुंदर पद्धतीनं त्याची वाढ झाली. दुसऱ्यांदा आले पूर्वी आम्ही एकदा हा ते काय पलीकडे दिसतंय बघा, दाखवा ना ते काय.
एकदा कट केलेलं. पलीकडचं कट केलेलं आहे का?
हां, अशा पद्धतीनं कट केलं होतं, त्याला आम्ही लेंडी खत दिलं. अतिशय जोमानं वाढलेलं आहे ते. तर
लेंडी खताचा परिणाम झाल्यामुळे छान दिसतंय हे गवत.
हो. तर आपण ठरवलेलं आहे कुठल्याही पिकाला आता आपण युरिया वापरायचा नाही, तर त्याच्याऐवजी लेंडी खत वापरायचं. आणि त्या लेंडी खतावर सुद्धा आपण कशी प्रक्रिया करतो आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार.